आता आपल्यासोबत शिवसेनेचे उबाठाचे मिलिंद देशमुख हे आलेले आहेत. काका, काल जो भारंगीला पूर झाला त्या पुरात गुजराती बाग आणि इतर परिसराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, याबाबत आपली प्रतिक्रिया काय असेल?
कळंबे विभागाचा नागरिक असल्या कारणाने आम्ही सातत्याने या ठिकाणी जी बांधकामं झाली, जे शासनाचा जो खर्च झाला, या कामाला पहिला सर्वात अगोदर आम्हीच विरोध केला. हे काम करू नका, या ठिकाणी काम केलं तर पुराचं पाणी गुजराती बागेमध्ये जाईल. त्यावेळेला ऐकलं नाही, काम रेटून नेलं, काम केलं. त्यानंतर हे चिंतनचा हा प्रोजेक्ट आहे, या प्रोजेक्टला पूररेषाची जी जागा आहे ती सोडण्यासाठी पण आम्ही त्यावेळेला आग्रह केला का तुम्ही जागा सोडा, तरी पण त्यांनी हा ट्रान्सफॉर्मर पूररेषेमध्ये बांधला आणि जागा सोडली, पण त्या जागेमध्ये पार्किंग केली. आणि आज पार्किंग केल्यामुळं काही लोकांच्या गाड्या होत्या जे कर्जाऊ काढलेले होते, लोक कर्जाचे हप्ते भरतात, त्या गाड्या आज पाण्यामध्ये वाहून गेल्या. आज गुजराती बागेमधली परिस्थिती बघितली तर प्रत्येक कष्टकरी माणसाच्या घरामध्ये आज खायला अन्न नाही राहिलेलं अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यानंतर नगरपंचायतनी कर केला का जिथं दोन गाड्या पास होऊ शकत नाही असा रस्ता बनवला, आणि तो रस्ता बनवत असताना पण पूररेषेच्या आतमध्ये बनवला.
रस्ता बनवला, काय गरज आहे का? काही गरज आहे का त्या रस्त्याची?
अधिकारी काय झोपा काढतात का?
काही गरज आहे का त्या रस्त्याची?
अधिकाऱ्यांना कळत नाही का आपण पूररेषेमध्ये काम करतोय?
लोकांच्या
इथं एजरे नावाच्या डेप्युटी इंजिनियर होते PWDचे, त्यांनी या कामाला विरोध केला होता, तरी पण न जुमानता ते काम वरून रेटला सी लेवलनी, का नाही काम झालं पाहिजे. आज हा जॉगिंग पार्क केला, याचा कोणाला फायदा आहे? कोणालाच फायदा नाही. पण याचं पाणी आज गुजराती बागेमध्ये गेलंय. माझ्या गुजराती बागेमधल्या रहिवाशांचं जेवढं नुकसान झालेलं आहे ते कधीच भरून नाही येणार आहे आणि हे दरवर्षी होत राहणार आहे. लोक झोपत नाही.
नाही नाही, पहिले सगळं तोडून घ्यायचं पहिले, तोपर्यंत आम्ही हलणारच नाही इथून.
इथं वयोवृद्ध लोक, इथं सूर्यराव फॅमिली वयोवृद्ध राहतात दोघं, त्यांना चालता येत नाही. पाठी पाणी आला तर बाजूच्या लोकांनी त्यांना वरती नेला कसा तरी जिना चढून, आणि त्यांनी त्यांचा जीव वाचवला. असे किती रिटायर्ड लोक आहेत या गुजराती बागेमध्ये, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न झालेला आहे. लोक झोपत नाही या ठिकाणी. याला सगळा दोष जो आहे ना तो प्रशासनाचा आहे, महसूल खात्याचा आहे, नगरपंचायतचा आहे. केवळ ठेके काढायचे, टक्केवाऱ्या गोळा करायच्या, पैसे कमवायचे, एवढंच धंदे आहे त्यांना.
नदी साफ करून.